नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गण गण गणात बोते या तोरणपट्टीचा भाग पाच पाहणार आहोत. भाग एकमध्ये आपण ही डिझाईन कशी बनवायची ते पाहिलेली, भाग भाग दोनमध्ये गण, भाग तीनमध्ये पण हे गण आणि भाग चारमध्ये गणात हे नाव पाहिलेलं आहे. आता भाग पाचमध्ये आपण बोते हे नाव पाहणार आहोत. ही तोरणपट्टीची लांबी आतापर्यंत आपली म्हणजे त्र्या त्र्याहत्तर लाईनची झालेली आहे आणि रुंदी ही याची तेवीस खांबाची आहे. आता बोते हे नाव तयार करणार आहोत. लाईन चौऱ्याहत्तरला सुरुवात क केलेली आहे. चौऱ्याहत्तरकडून ही वरची साईड आणि ही खालची साईड, वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे सात खांब पिवळे टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला चॉकलेट कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेट कलरचे दोन खांब टाकायचे. आणि परत समोरचे जे राहिलेले चौदा खांब आहेत ते चौदा खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहे. ते मी चौदा खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. आता लाईन पंच्याहत्तरला सुरुवात झालेली आहे. त्या लाईन पंच्याहत्तरमध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे पहिले तीन खांब आपल्याला पिवळे घालून घ्यायचे आहेत. ते तीन खांब पिवळे टाकून घेते. एक, दोन आणि हा तिसरा तिसरा अर्धा घ्यायचा. आणि परत आपल्याला आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण दहा खांब घालून घ्यायचे आहेत. ते मी चॉकलेटीचे कलरचे दहा खांब घालून घेते. हे आपले आता दहा खांब चॉकलेटी कलरचे झालेले आहेत. परत आपल्याला मैत्रिणींनो या ठिकाणी आता अर्धाच खांब घ्यायचा आहे, तो पिवळ्या कलरचा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अर्धा खांब घ्यायचा आणि परत आपल्याला पिवळ्या कलरचा सॉरी चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालून घ्यायचे आहेत.
आणि परत समोरचे जे राहिलेले सात खांब आहेत ते सात खांब पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. आता परत लाईन शहात्तरमध्ये पण वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे सात खांब आपल्याला पिवळेच टाकून घ्यायचे, ते पण मी टाकून घेते. हे आपले सात खांब विणून झालेले आहेत. परत आता चॉकलेट कलरचा धागा जोडायचा, चॉकलेट कलरचे दोन खांब टाकायचे. परत आता स्क्रीनवर तुम्हाला एक खांब असा दिसेल, पण इथं आपल्याला अर्धाच खांब घालायचा आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता, असा अर्धा खांब घालून घ्यायचा पिवळ्या कलरचा. आणि परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालून घ्यायचे. आणि परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचा परत इथं अर्धाच खांब घालून घ्यायचा. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालायचे. परत आता इथं पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे तीन खांब घालायचे. एक, दोन आणि हा तिसरा. परत आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालायचे. आणि समोर राहिलेले तीन खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. ते एक, दोन आणि हा तिसरा. परत तीन साकळ्या, तीन साकळ्या म्हणजे पहिला खांब. तर लाईन सत्याहत्तरमध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईडकडं परत तीन खांब पिवळे घालून घ्यायचे आहेत. एक झालेला आहे आपला तीन साखळीचा, परत हे दुसरा आणि हा तिसरा. परत आपल्या चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालायचे. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचा आपल्याला परत इथं अर्धाच खांब घालून घ्यायचा आहे. आणि परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालून घ्यायचे.
आपण हे ब इणत आहोत आता. परत आता पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे तीन खांब घालून घ्यायचे आणि ह्या तिसरा. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालून घ्यायचे. दोन चॉकलेटीचे झाल्याच्या नंतर परत इथं आपल्याला अर्धा खांब पिवळ्यानं घालून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा एक खांब बोलल्या जातो. तर परत इथं चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि इथं दोन खांब आपल्याला चॉकलेटी कलरनं घालून घ्यायचे आहेत. आणि परत समोरचे जे राहिलेले एकच मिनिट तीन खांब आपल्याला आता परत चॉकलेटीचे सॉरी पिवळे घालून घ्यायचे आहेत. तीन. परत इथं आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालून घ्यायचे आणि परत वरचे दोन खांब पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहेत. परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब. परत लाईन अठ्याहत्तरमध्ये आपल्याला दोन खांब पिवळे टाकून घ्यायचे आहेत. हा तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब आणि परत आता दुसरा खांब पण आपल्याला अर्धा घ्यायचा आहे पिवळ्याच कलरचा. परत आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा, चॉकलेटी कलरचे दोन खांब घालून घ्यायचे. परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे तीन खांब घालून घ्यायचे. परत आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि एकूण चौदा खांब आपल्याला चॉकलेटी कलरनं टाकून घ्यायचे आहेत. ते चौदा खांब मी चॉकलेटी कलरचे टाकून घेते. आपले आता चौदा खांब चॉकलेटी कलरचे घालून झालेले आहे. परत आता आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे दोन खांब घालून घ्यायचे.
आणि हा दुसरा जे आपण तीन साखळीचे खांब घेतो त्या खांबातून घ्यायचा. ती वरची साखळी सोडायची, खालची साखळी सोडायची आणि मधल्या साखळीतून घ्यायचा. हे दोन खांब झालेले आहे. परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब. तर लाईन एकोणसत्तरला सुरुवात झालेली आहे, सॉरी एकोणऐंशीला सुरुवात झालेली आहे. लाईन एकोणऐंशीमध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे एकूण चौदा खांब आपल्याला पिवळे घालून घ्यायचे आहेत. ते चौदा खांब मी पिवळ्या कलरचे टाकून घेते. हे आपले चौदा खांब लाईन एकोणऐंशीमधले घालून झालेले आहेत. आता परत आपल्याला इथं दोन खांब चॉकलेटी कलरने टाकून घ्यायचे आहेत. परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि इथं परत आपल्याला दोन खांब पिवळे घालून घ्यायचे आहेत. आणि परत आपल्याला इथं चॉकलेट कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेट कलरचे दोन खांब घालून घ्यायचे. आणि समोरचे जे राहिलेले तीन खांब आहेत ते तीन खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. परत आता लाईन ऐंशीमध्ये चार खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. चार खांब आपले पिवळे टाकून झालेले आहेत. परत आता आपल्याला चॉकलेट कलरचा धागा जोडायचा. सतरा खांब घालून घाल घ्यायचे आहेत चॉकलेटी कलरचे. तर हे सतरा खांब आपले घालून झालेले आहेत. आणि आता परत आपल्याला खाली दोन खांब पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहेत. आणि हा दुसरा ते तीन साखळीचा खांब असतो तिथून घ्यायचा. परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब. आता एकूण चौदा खांब आपल्याला पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहे, ते मी घालून घेते. हे चौदा खांब आपले पिवळ्या कलरचे घालून झालेले आहेत. परत आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब टाकायचे.
आणि हा दुसरा, आणि परत समोरचे जे राहिलेले सात खांब आहेत ते सात खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. ते मी सात खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपलं बो हे अक्षर तयार झालेलं आहे. आता आपण ते हे अक्षर काढणार आहोत. हे आपलं एकूण एक्क्याऐंशी लाईनमध्ये तयार झालं, म्हणजे आतापर्यंत एक्क्याऐंशी लाईन झाल्यात आपल्या. आता लाईन ब्याऐंशीला सुरुवात करणार आहोत आपण. तर लाईन ब्याऐंशीमध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे दोन खांब आपल्याला पिवळे घालून घ्यायचे आहेत. परत आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब घालून घ्यायचे आहेत. परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे तीन खांब टाकायचे. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब टाकायचे. परत आता पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे चार खांब टाकायचे. दोन, तीन आणि चार. परत आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि आठ खांब आता चॉकलेटी कलर टाकून घ्यायचे, ते मी टाकून घेते. आठ खांब चॉकलेट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आता पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि दोन खांब पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे. परत आता लाईन त्र्याऐंशीमध्ये आठ खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. ते मी खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आठ खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. आता परत दोन खांब चॉकलेटी कलरनं घालून घ्यायचे. आठ खांब झाल्याच्यानंतर पिवळे, परत पिवळा कलरचा धागा जोडायचा आणि परत चार खांब आपल्याला पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे.
परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि दोन खांब चॉकलेटी कलर टाकून घ्यायचे. परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. आणि परत आता आपल्याला समोरचे तीन खांब पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. तर परत लाईन चौऱ्याऐंशीमध्ये चार खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे. दोन, तीन आणि हा चौथा. आणि एकूण सतरा खांब आपल्याला चॉकलेटी कलरनं घालून घ्यायचे आहेत. ते मी सतरा खांब चॉकलेटी कलरचे घालून घेते. आपले हे सतरा खांब चॉकलेटी कलरचे घालून झालेले आहेत. परत आता आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे दोन खांब घालून घ्यायचे. परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब. आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे एकूण चौदा खांब आपल्याला लाईन पंच्याऐंशीमध्ये पिवळ्या कलरचे घालून घ्यायचे आहेत. हे चौदा खांब आपले पिवळ्या कलरचे घालून झालेले आहेत. परत आता दोन खांब आपल्याला चॉकलेटी कलर टाकून घ्यायचे आहेत. आणि परत समोरचे जे राहिलेले सतरा खांब सॉरी सात खांब आहेत, ते सात खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहे. ते मी टाकून घेते. समोर ही सोळा लाईनची डिझाईन पण तयार करून घेतलेली आहे. याचा स्पेशल भाग वन हा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही ही समोरची डिझाईन करू शकता. म्हणजे एकूण आपल्या एकशे चार लाईन तयार झालेल्या आहेत. आता आपण याची लांबी आणि रुंदी पाहूयात. जी रुंदी आहे पाच इंच आणि याची तर लांबी पाहूयात.
साडे एकोणपन्नास याची लांबी आहे. आणि हे बघू शकता मैत्रिणींनो, आपलं किती परफेक्ट डिझाईन, गण गण गणात बोते आणि परत ही समोर डिझाईन तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.